सबस्क्राईब करा PMJ चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, PMJ's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी एकदम इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन आली आहे. पॅकेटवाली आलू भुजिया तुम्ही खाल्ली तर असेलच ना? तर अगदी तशीच टेस्टी टँगी फ्लेवर असणारी आलू भुजिया आज आपण घरच्या घरी कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर मग ही कुरकुरीत आलू भुजिया बनवण्यास सुरुवात करूयात. इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतले आहे. हे बटाटे एकदम थंड असायला हवे. जर गरम बटाटे तुम्ही किसले तर त्यात चिकट अशी तार तयार होते, त्यामुळे थंड बटाटेच इथे यूज करायचे आहेत. हे बटाटे आपण किसून घेणार आहोत. अगदी याच पद्धतीने सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर हातानेच याला मॅश करायचे आहे, जेणेकरून किसल्यानंतर हे बटाटे एकदम सॉफ्ट स्मूथ व्हायला हवे, कोणत्याही गाठी यामध्ये राहायला नको. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. एका गाळणीमध्ये आपण 1 टीस्पून आमचूर पावडर घालूयात, त्याचबरोबर 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून पुदिना पावडर, हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर घालून हे सर्व चांगलं गाळून घेऊयात. यामध्ये मसाल्याचे कोणतेही मोठे मोठे पार्टिकल्स जायला नको, यामुळे हे सर्व आपण गाळून घेत आहोत. त्याचबरोबर आपण यामध्ये 1 टीस्पून गरम मसाला पावडर घालूयात व त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून हे सर्व गाळून घेऊयात. आपण 3 बटाटे वापरले आहेत, तर 1 कप बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठसुद्धा गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये पिठाचे गोळे राहणार नाही. आलू भुजिया करत असताना बेसन पीठ एकदम मोजून घालावे.
नाहीतर यामध्ये बटाट्याऐवजी बेसन पिठाची चव जास्त लागते. त्यामुळे 3 बटाट्यांसाठी 1 कप बेसन पीठ सफिशियंट आहे. त्याचबरोबर आपण 1/4 कप तांदळाचे पीठ घालणार आहोत. हे पीठसुद्धा चांगलं गाळून घ्यायचं आहे. आता बटाट्यांमध्ये जेवढा ओलावा आहे त्यातच हे पीठ मळायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही. हात चिकट होतात सुरुवातीला, पण काही प्रॉब्लेम नाही. सुकं पीठ लावून आपण ते काढू शकतो. आणि हो, जर हे पीठ सैल झाले तर यामध्ये थोडंसं बेसन पीठ तुम्ही ॲड करू शकता. हे पीठ मळून तयार आहे, चांगलं एकजीव झालं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता हे हाताला चिकटत पण नाही, मस्त सॉफ्ट झालं आहे हे पीठ. आता हे तयार झालेले पीठ आपण साच्यात टाकूयात आणि शेव काढायला सुरुवात करूयात. इथे आपण शेव बनवण्यासाठी हा साचा वापरणार आहोत आणि यामध्ये एकदम पातळ शेव काढण्यासाठी जी जाळी असते ती आपण इथे वापरणार आहोत. आता हातावर तेल लावून थोडंसं पीठ घेऊयात आणि त्याला अशा प्रकारे शेप देऊयात, जेणेकरून या साच्यामध्ये ते इझिली जाईल. या साच्याला सुद्धा मी आतल्या बाजूने तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून पीठ याला जास्त प्रमाणात चिकटणार नाही. त्यानंतर या साच्यामध्ये अशा प्रकारे पीठ घालून हा साचा चांगल्या प्रकारे बंद करावा. इथे मी मीडियम गॅस फ्लेमवर तेल गरम करायला ठेवले होते. हे तेल चांगले गरम झाले आहे. आता आपण शेव काढायला सुरुवात करूयात. या साच्याला अशा प्रकारे प्रेस करून ही शेव म्हणजेच भुजिया आपण फ्राय करणार आहोत. बघू शकता तुम्ही, अगदी मीडियम गरम तेलामध्ये ही शेव फ्राय करायची आहे. 2 ते 3 मिनिटे लागतात याला एका साईडने फ्राय होण्यासाठी. त्यानंतर हलक्या हाताने याला पलटी करायचं आहे.
दुसऱ्या साईडने पण मिनिटभर फ्राय केल्यानंतर बघू शकता तुम्ही, इथे आलू भुजिया बनवून तयार आहे. आता याच पद्धतीने उरलेल्या पिठाची भुजिया म्हणजेच शेव बनवून घेऊयात. घरीच ही मस्त कुरकुरीत टँगी फ्लेवर असलेली आलू भुजिया तुम्ही झटपट बनवू शकतात. यामध्ये कोणताही कलर आपण वापरलेला नाही, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही कुरकुरीत आलू भुजिया तुम्ही आनंदाने खाऊ शकतात. बघू शकता तुम्ही ही शेव म्हणजेच भुजिया किती कुरकुरीत झाली आहे ते. बघितलं ना तुम्ही, ही कुरकुरीत आलू भुजिया मी घरीच बनवली आहे. यासाठी फक्त 3 बटाटे, 1 कप बेसन पीठ, 1/4 कप तांदळाचे पीठ, थोडेसे मसाले आणि खूप सारं प्रेम एवढंच लागणार आहे. ही आलू भुजिया तुम्ही एअरटाईट डब्यात ठेवली तर महिनाभर चांगली टिकते. ही कुरकुरीत, टेस्टी, टँगी फ्लेवरवाली आलू भुजिया तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी PMJ चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.